आम्ही शेतात चाललो रुद्रेशला राखी बांधायला. श्रेया पण येऊन राहिली, अण्णा पण आहे. मग बाबा पटकन यायचं. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi. माहेरी आली आणि शेतात आली नाही असं होतच नाही, कारण बाबाचं शेतच गावात आहे, काहीच अंतर नाही. आणि वर्षाचे जे बाबाचं घर आहे ते हे आहे अगदी इथेच. तर रुद्रेशला राखी बांधायची होती श्रेयाला, ती बांधली आणि आता बेल घ्यायचा. म्हणजे शेत पूर्ण गावातच आहे, गाव पण इकडे पण घर आहेत काही. आणि मी झोका खेळला, आता ताई खेळून राहिली. झोका बांधलेलाच असतो हा कायम. तिकडे औषध शिपणं चालू आहे. आणि हे असं दादा थोडंसं असं एवढं केलेलं आहे असं. आंब्याचे झाड आहे, खूप आंबे येतात त्याला. चिकू आहे, सीताफळ आहे, वेगवेगळे झाडं आहेत तिथं. आता खूप कमी झाली, अगोदर लिंबूनच होत्या भरपूर. आणि इकडे त्याने ते हे केलेलं होतं.
येतं खाली पानाला.
हां, माझा पण चांगला चढला होता. खूप वर्ष झाले झोका नव्हता खेळला मी. मागच्या वर्षी आली होती तेव्हा खेळला होता वाटतं. आणि
त्याच्यापेक्षा यो आयद्या वर्षी धोका चांगला चढा जरा.
हां, चांगला चढून राहिला. खूप पंचमी खूप चा हे होती पहिली, आता काही नाही. आताच्या पोरीला काही माहिती नाही. म्हणते आम्ही खूप अशा हाताला पुढं यायचे तोपर्यंत खेळायचो. बेल तोडणं सुरू आहे. इथं महादेवाची पिंड पण आहे बाबांनी ठेवलेली. बेलाचं झाड पण चांगलं मोठं झालं आहे. पिंपळ आहे, सगळे झाड आहे.
केचरे आहे ना, थोडी केचरे पानं. मग काय बेलात झाड होतं हा
खाली पाय खाली पाय सरा. दमली मी.
आता काटाला जोरात लागतो बरं बेलाचं.
ते डायबिटीज वाले लोक पेतात ते सकाळी उठले उठले.
किती
दिवसानंतर झोका खेळायला.
मला काय म्हणे ती त्या पान तोंडात, आता ती पण आणून राहिली.
नाही
<laughs> पान आला पाहिजे पान. <laughs> नंदाबाई दोन जावा आहेत, स्पर्धा चालू आहे. <laughs> येत येत जस हा येत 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 आली आली जवळ आली.
बरोबरी नाही करू शकत.
दम दम येतो पण खूप वर्ष झाली खेळला नाही झोका. गेला नाही ना.
नाही आता मी नाही करू शकत, पाय दुखू राहिली बाई.
Practice is man perfect होय उड.
आणखी जर दोनदा चढवला असतात गेली असते तिच्यात.
नाही मी मग कसं राहिलं.
आलं लयच आवाज झाला ना पण हा
आलं आलं आलं.
झोका लहानपणी जे खेळले ना विसरतच नाही झोका.
विसरत
हम्म.
आता मी किती वर्ष झाले खेळला नव्हता, पण तरी एकदा झोक्यावर चढलं की नाही बरोबर ते.
मी वावरताले की उलटी काय ना बनत असते.
ते बाबाचं शेत आहे आणि हे वर्षाच्या बाबाचं घर आहे. हे पूर्ण गावाच आहे, गावातच शेत आहे हे. या साईडनं काही मध्ये मध्ये शेत आहे आणि गाव आहे काही. आणि बाबाचं घर लांब आहे जरा. बाबा चांगलं
आमचं पाणी नाही लावायचे आम्हाला आता नळी कोण लाविले का?
म्हातारे झाले आता मम्मी, म्हातारे झाले आता.
हा मी ना
घेतलं ना
पटकन काय आता तू तू शोध फक्त, तू शोध
पटकन टाकते.
चप्पल चप्पल तर काढू द्यायची बाबाला.
पहिल्यांदा घ्या.
ही फरशी लय चोपडी आहे.
डबल काकडी असं नाही.
ती आता मागून टाकेल ती.
रक्त नाही खाते
ते चार्जर.
आता काय ठेवू नका तिथं का?
आणि तुला येताना येताना पैसे किती आहे का पाठवलं?
काय नाही, तसंच दाखवतो
मामा मामा आहे ना जिंदाबाद.
बेसा ना ऑनलाईन. ऑनलाईन गिनलाईन काय?
मामा असल्यावर काय टेन्शन आहे.
काय ताने
चालव मा.
तू ताणू की मामाजवळ लय पैसा आहे.
बाय.
आता आता पाहिलं मी.
Bye bye.
Tejas येऊन राहिला.
बसलो की
आता आलं इसोलीला.
हा काय आणलं?
श्रेयाचा भाऊ दाखवते ना. श्रेयान श्रेयाच्या भावाला घेतला. अंधार अंधार दिसून राहिला, अंधार अंधार दिसून राहिला. अद्विक हा कोणाजवळ गेला?
राखी दाखव, राखी राखी दाखव.
श्रेया दिदी राखी बांधली का? नाही, त्याची राखी आहे ती.
मी दुसरी
अरे वा वा किती छान.
तो बांधली
कोण बांधली?
आहे का घरी राखी आहे का?
हाय बांध.
दे बरं.
लाडू खाते ती.
आणि रिची खाऊन राहिला लाडू, हरभऱ्याच्या डाळीचे लाडू. आणि तो वाट पाहून राहिला, पण बिस्किटच नाही यावेळेस
हम्म हम्म
त्याला द्यायला. रिचीचा मित्र येतो.
द्या ना गाच गद्दा ना काका काका गद्दा एकच
हा ही घेऊ आज देव
लाडू.
ताई आहे ना.
सुटणार सुटणारीच बांधू.
हं जास्त फिट्ट नको बांधू.
हा नाही लय लय दिल्ली.
दोन गाठीच बांधू की सुटणारी बांधू?
हं दोन गाठीचे बांध.
ताई लाखी बांधली. ऐ कुकू काल पोरायला लाख्या बा मावाची
लाडू करेले हरभऱ्याच्या डाळीचे बाईनं, मस्त करतात त्या शाचे लाडू, मस्त लागतात.
कोणता बोलायला?
याल त्याल पप्पाला.
बांधलं मी बांधलं डबल बांधला
हा पाय ना कसा बसला राखी बांधायची तर.
बांधलं तुझ्या हातानं.
याला लाडू टाकून पाहू खातो खातो खाल्ला.
राहते ना.
बरं श्रेया कस काय टी
हॅलो.
मस्त आहे मस्त आहे.
उड्या उड्या कुठे मारतो, उतर खाली.
बाई आता कोण
जाऊ दे जाऊ दे, निसताय ना. हो हो.
बेसन वड्या छान झाले एकदम मस्त. जास्त इथं आणले तिथं काही खाल खायला पण नाही. सासूबाईंनी बेसनाचे लाडू पण केले, ते पण दिले होते. छान करतात त्या, त्यांच्या हातचे लाडू छान होतात. बेसनाचे लाडू हरभरा डाळीचे छान लागतात, मस्त करतात ते. ते केले होते त्यांनी. भरपूर होतात एक किलो बेसनाच्या. तिथे पण ठेवल्या, दादान पण नेल्या आणि मी पण आणल्या. नरम झालेले एकदम. आणि बेसनाचे लाडू बाईला पंकजसाठी कर शिल्लक केले. कोरफड पण आणली मी गावाकडून. कोरफडच नव्हती राहिली इथं, तर ती पण आणलेली आहे रोपं. घरी भरपूर आहे. हे बघा पोरांना पण खूप आवडतो मुलांना. हे शेगडीचं जे हे आहे खूप कमी झालं याचं, याला ते सोय सोय द्यावी लागणार आहे त्याच्यामुळं.
परत कपात दूध दिलं, दूध then कपात दूध.
गुळाचा चहा अजिबात नासत नाही या पद्धतीने केला तर. म्हणजे या साईडनं मी दूध गरम करते आणि एका साईडनं पाणी गरम करते. सांगितलेलं आहे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये, पण दाखवते. अजिबात नासत नाही या पद्धतीने केला तर. पण गुळ घेताना चिक्कीचा नाही घ्यायचा, साधा घ्यायचा आपला. चिक्कीचा गुळ जर घेतला आणि तो पिवळा जो गुळ येतो तो पण नाही घ्यायचा. या पद्धतीचा गुळ हा हा यानं नासत नाही. आणि चिक्कीच्या गुळानंतर कसाही केला तर नासतो तो, तो नको. तीन चार कप आहे. आता चांगलं उकळू द्यायचं. आता हे कमी गॅसवर चांगलं उकळू द्यायचं. ह्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त दूध आहे आणि इकडे गुळ आणि चहा पावडर. आणि माझ्या माहेरी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तळलेलं करत नाही. त्याच्यानंतर नॉनव्हेज तर त्या गावात चालतच नाही, पण तळलेलं पण अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या. आज सकाळी त्याचं चालू होतं की रोडगे करते याचे गौऱ्यातले, पण सासरी पण जायचं होतं मला. आणि त्याच्यानंतर आता उद्याचा सोमवार आहे, त्याच्यामुळे ते उपवास उद्या, आणि त्याच्यामुळे लवकर जर जेवण झालं तर म्हटलं परत भूक लागायची आणि तिकडून आल्यावरही मग काही हे होत नाही. त्याच्यापेक्षा घरी आल्यावरच आता स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं. पण अगोदर आत्ता चालू आम्ही. आता किती वाजले, घड्याळ बंद पडली ती साडेसहा सात झाली असते ना आता. तर आता स्वयंपाक वगैरे करायचा आणि जेवण करायचे. तेजस आलेला आहे सोबत, पंकज काही दिवस आहे तर तो आला. त्याच्यानंतर असं मला प्रवास अजिबात आवडत नाही. प्रवासातून आले किंवा गेले की मला असं म्हणजे काहीच करावं असं वाटत नाही. तो खूप थकवा येतो आणि खूप जीवार येतं प्रवास म्हटलं की. आणि त्याच्यामुळे आता पहिले चहा घ्यायचा, त्याच्यानंतर स्वयंपाकाचं पाहते आता काय म्हणतात मुलं. तर मुलांच्या याच्यानुसार कोणी मुंगाच डाळ म्हणतं, कोणी उडदाच डाळ म्हणतं, त्यांनी जे म्हटलं ते करीन स्वयंपाक. आणि हा व्हिडिओ पण आता बराच मोठा झालेला आहे. तर कसा वाटला, दोन दिवस कसे गेले काही समज. काल सहा वाजता आम्ही माझ्या माहेरी गेली होती मी. इथून तिथपर्यंत तिथे म्हणजे लांब काहीच नाही, एक दीड तासाचा रस्ता आहे. ख रस्ता खराब आहे समोर म्हणून, हा अमडापूरपर्यंत चांगला आहे, तर तो जो रस्ता आहे तो चांगला आहे, तर तिथपर्यंत जायला वेळ नाही लागत. पण समोर थोडा रस्ता खराब आहे तर तिथे वेळ लागतो. असा दीड तासाचा रस्ता आहे तो. आणि लांब काहीच नव्हतं, पण इथूनच निघायला आम्हाला खूप उशीर झाला होता. आणि त्याच्याचमुळे तिथे जाईपर्यंत सहा सव्वा सहा झाले जवळपास. आणि आज पण बरोबर त्याच वेळेला आम्ही इथे आलो. सकाळी थोडंसं खाणंपिणं झाल्यानंतर वर्षाकडे गेली होती. तिकडून आल्यानंतर सासर आणि माहेर जर अंतर जर म्हणाल तुम्ही तर एक पंधरा मिनटं लागतात, तेही फोर व्हीलरनं. आणि टू व्हीलरनं कमी वेळात जातो आपण, म्हणजे रस्ता छोटा आहे आणि काही ठिकाणी खराब आहे. टू व्हीलर एकदम सरळ जाते आणि फोर व्हीलरला थोडं थांबत थांबत यावं लागतं, त्याच्यामुळे त्याला उशीर लागतो. टू व्हीलरनं खूप लवकर, म्हणजे फोर व्ही फोर व्हीलरनं आलो आम्ही तर पंधरा मिनटं लागली. टू व्हीलरनं आणखी कमी वेळात पण जातो आपण, काहीच अंतर नाही आहे दोन्ही गावांचं. आणि त्याच्यामुळे या गावात काय झालं त्या गावात माहिती होतं, त्या गावात काय झालं या गावात, खूप जवळजवळ गाव आहे आमचे सासर आणि माहेर. पण प्रत्येक वेळी समजा मी जर सासरी गेले तर माहेरी कधी जात नसते, माहेरी गेले तर सासरी कधी जात नसते. पण आता अशात थोडंसं तिकडे गेले की इकडे, इकडे गेले की तिकडे होऊनच राहिलं. आणि एक दिवस जाऊन यायचं म्हटलं की मला खूप जीवावर येतं, त्याच्यामुळे मी कधी रक्षाबंधनलाही जात नसते जास्त. दिवाळीच्या वेळेसही गेलं तर सुट्ट्या काही नसतात, दोन तीन दिवसच असतात त्या काय त्या. उन्हाळ्यात मी राहून घेत असते, मग दहा पंधरा दिवस आपलं सुट्ट्या असतात. तर तर याच पद्धतीने हा व्हिडिओ आता कंप्लीट झाला. आणि बोलता बोलता चहा पण उकळलेला आहे आता, आणि चहा घेते आता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद. चहा पण दाखवते एकदा. आता बघा दूध गरम झालं, दूध बंद केलं, गूळ पण पूर्ण विरघळला, हे पण बंद करायचं.
जब मॉम थी तो सब कितना अच्छा था.
पूर्ण विरघळला. थोडीशी वाफ जाऊ द्यायची.
यो है,
त्याच्यानंतर हे आता याच्यात टाकायचं.
तुम अपने भाई आदमी के रास्ते पे मत आओ.
आणि हे असं मिक्स करायचं. पाहू शकता तुम्ही, अजिबात नासत नाही हा चहा, खूप चांगला होतो या पद्धतीने केला तर. गुळाचा चहा चांगला लागतो आणि चवीला पण छान लागतो.